नमस्कार दादा, स्वागत आहे वरती. ज्ञानेश्वर दादा, झालं का जेवण तुमचं? कुठून बोलायलात? स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह वरती. लाईक डन केलं नसेल तर ज्ञानेश्वर दादा, लाईक डन करा. कुठून बोललात ज्ञानेश्वर दादा तुम्ही? बरं बरं, धन्यवाद. धन्यवाद, लाईव्हवरती स्वागत आहे. शेती आहे का दादा तुम्हाला पण? धीरज होळकर, बरं बरं, अच्छा अच्छा, मित्र आहे का? बरं बरं, धन्यवाद. आणि उद्या अहिल्यादेवी जयंती आहे, तुम्हाला शुभेच्छा. झालं का मग जेवण हे? आणि धीरज भाई आले का तिकडं?
का इकडंच आहेत? अशात काही नाही विचारलं मी. आलतात का लग्नाला? बर बर, मग मला बघितलं का तुम्ही? ओळख तर करून घ्यावं का? मी बोलले असते ना. लातूरला आहेत का? मला बघितलं का मग तुम्ही? जेवण केलं का? बरं बरं. सगळ्यांचं स्वागत आहे. शिशीवरती 7 जण आहे, सगळ्यांनी कमेंट टाका. आणि ज्ञानेश्वर दादा लाईक डन केलं नाही आहे. ॲड आहे मी. हो, ॲड आहात, पण धीरज भैयाच्या लग्नाला आलतात का तुम्ही? अनुताई हजारे स्वागत आहे. झालं का जेवण, स्वयंपाक? स्वागत आहे सगळ्यांचं. 9 जण आहेत, सगळ्यांनी कमेंट टाकावी, सपोर्ट करावा. सुशांत दादा नमस्कार, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. बर बर, मग भेट घेतली असेल तर ज्ञानेश्वर दादा. सुशांत दादा लाईक डन केलंय का? धन्यवाद. ज्ञानेश्वर दादा, तुम्ही लाईक डन केलं नसेल तर करा. सुशांत दादा कुठून आहात तुम्ही? हो ना, आलतात ना, मग बोलला असतात तर. नमस्कार सुशांत दादा, कुठून आहात म्हणलं सुशांत दादा मी? बर बर. स्वयंपाक झाला, जेवण झालं, सगळं झालं का अनुताईचं? जेवण केलंय का? मेसवर असते ना ज्ञानेश्वर दादा तुमचं जेवण? सुशांत दादा कुठून आहात तुम्ही? शिशीवरती 5 जण आहेत, कमेंट टाका. रामकृष्ण हरी. काय म्हणतात ज्ञानेश्वर दादा? नाही समजलं. मेसवरचं जेवण असते का कंपनीतून असते तुम्हाला?
स्वागत आहे सगळ्यांना. जय शिवराय, जय अहिल्या. उद्या अहिल्याबाईची जयंती आहे, तर जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा. रूमवरच बनवतात का? बरं बरं. कधी येणार आहेत मग धीरज भैया तुमच्या तिकडं? श्री स्वामी समर्थ अनुताई. ज्ञानेश्वर दादा, तुम्ही लाईक डन केले का? तुमचं आणि धीरज भैयाचं गाव एकच आहे का ज्ञानेश्वर दादा? माहीत नाही का? आता थोडे दिवस घेतील सुट्ट्यानंतर येतील. विनायक दादा नमस्कार. सोलापूरवाले विनायक दादा का? नमस्कार. सोलापूरून आहात का? झालं का जेवण तुमचं? स्वागत आहे लाईव्हवरती. परभणीचे आहेत का? बरं बरं. नमस्कार ज्ञानेश्वर दादा, अनुताई म्हणतात तुम्हाला, अनुताई हजारे. परभणीचे आहात का? बरं बरं. मग जवळचेच आहेत बरं का. आणखीन मित्र आहेत का परभणीचे, का तुम्ही एकटेच आहे तिकडचे मग? नमस्कार विनायक दादा. विनायक दादा, जेवण झालं का? नमस्कार सुशांत दादा. विनाशक वरून बोलतो, शिंदे गाव. गावाचं नाव शिंदे का? नाशिक जिल्हा. बर बर विनायक दादा. आणि शिंदे गाव. बर बर. जेवण झालं का दादा? कारण तिकडले जास्त म्हणजे असं गावाचे नाव नाही माहिती आम्हाला नाशिककडले. आम्ही अंबाजोगाईहून आहोत. ज्ञानेश्वर दादा म्हणते नमस्कार अनुसया ताई. बर बर. विनायक दादा, काय करता तुम्ही? नाही विनायक दादा, मी अंबाजोगाईहून बोलायले. अंबाजोगाईची मी, बीड जिल्हा आहे माझा, अंबाजोगाईची मी. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार विनायक दादा, अनुताई म्हणतात. विनायक दादा, तुम्ही काय करतात? लाईक करा आणि ताईला सबस्क्राईब करा, पटापट कमेंट करा. धन्यवाद अनुताई. कंपनी जॉब करतात का? बरं बरं. शेती पण असेल ना मग विनायक दादा?
हां हां, बरोबर आहे. तिथूनच बोलते विनायक दादा. पंकजाताई पालवे, पंकजाताई पालवे नाही, मुंडे इथं विनायक दादा. पंकजाताई मुंडे यांच्या तालुक्यातली आहे मी. हो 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 विनायक दादा, पालवे आडनाव नाही आहे त्यांचं, मुंडे आडनाव आहे. मग तिकडलं काय माहीत नाही मला, पण मुंडे आडनाव आहे त्यांचं. राधे राधे. माऊली माऊली अनुताई, धन्यवाद कमेंटसाठी अनुताई. शेती पण आहे, दोन्ही पण करतो, शेती आणि जॉब पण करतो. हो का विनायक दादा, खूप चांगलं बरं का, कारण शेतीवरच अवलंबून नाही ना सगळं होतं, दोन्हीचा पण सपोर्ट पाहिजे. मग काय काय असते तुमच्या इकडे पिकं शेतामध्ये? आता पाऊस होता का? रानं हे झाले का नीट तुमचे? नाही झालं, झालंय ज्ञानेश्वर दादा, झाले माझं जेवण. हो का विनायक दादा, मलाच नव्हतं माहिती मग पालवी तिकडलं आडनाव आहे. हा, सकाळचं तापविल तर आताच राहिलंय. नमस्कार भरत दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. लाईक डन केलं का? धन्यवाद. कसे आहेत भरत दादा तुम्ही? मग खूप दिवसानं आलात ना? आणि वैष्णवी ताईच्या लाईव्हवर पण खूप दिवसानंतर दिसलात मला. फक्त वहिनी तेवढ्या दिसत होत्या <clears throat> आणि माझ्या पण चॅनलवर येत होत्या. पालवे हे त्यांच्या हो का विनायक दादा, मलाच नव्हतं माहिती, मग असेल बरं का. हो भरत दादा, झाले माझं जेवण. नमस्कार भरत दादा, अनुताई म्हणतात. शेतकऱ्याचा नाद करायचा नाही. धन्यवाद चंद्रकांत दादा, स्वागत आहे लाईव्हवरती. आणि भरत दादा नमस्कार म्हणते तर चंद्रकांत दादा. महादेव दादा आहेत का? बरं बरं, धन्यवाद महादेव दादा, स्वागत आहे. झालं का महादेव दादा जेवण तुमचं? भरत दादा तुमचं झालं का जेवण? काय चालेल पायाचं बरं आहे का आता?
हो का विनायक दादा, आमच्या इकडं पण 2 दिवस झालं उघडला आहे. जेवण केलं नाही का महादेव दादा? बरं बरं, उशिरा करतात का मग? पुतणी आहे विनायक दादा, पुतणी आहे माझी. महादेव दादा उशिरा करतात का जेवण मग? दादा बरी आहे का तब्येत? भरत दादा तब्येत कशी आहे? एक मिनिट हा, आलेच मी. तवर बोला तोपर्यंत आलेच मी हा. पालवे आहे ना पंकजाताईचं आडनाव. बरी आहे का भरत दादा आता तब्येत? बरं बरं. महादेव दादा मग शेतातले कामं काय म्हणते तर करायलात का शेतातले कामं? भरत दादा तुम्ही केले का शेतातले कामं चालू? रामकृष्ण हरी. गेले का काय सगळेच? स्वागत आहे सगळ्यांचं. भरत दादा जेवण, वहिनी काय करायल्यात? बरं टाक्याचं हे कमी झालं का भरत दादा? सगळं व्यवस्थित कोरडं पण झालं का? भागवत दादा नमस्कार, स्वागत आहे दादा. जेवण झालं का भागवत दादा तुमचं? काय म्हणते मग तुमचा ऊस? ऊसाला पाणी द्यायची गरज नाही पण आता बरं का, पाऊस पडल्यामुळं, नाहीतर पाण्यासाठी जर ऊन पडलं असतं भरपूर द्यावं लागलं असतं पाणी. राधेश्याम राधेश्याम अनुताई.
भरत दादा, जरा खाण्या म्हणजे जे काही वायतळ आहे का ते जरा खाऊ नका. अनुताई, तुम्ही कुठून आहात म्हणते ज्ञानेश्वर दादा. थोडे दिवस जखम ती टाकी नीट होईपर्यंत तर असं तेलकट वांग, बटाटा तसलं काही खाऊ नका ना. विशाल दादा, मी अंबाजोगाईहून आहे आणि स्वागत आहे विशाल दादा तुमचं. संभाजीनगरहून आहात का? बरं बरं. स्वागत आहे लाईव्हवरती. झालं का तुमचं जेवण? काय करतात तुम्ही? अंबाजोगाई, जिल्हा बीड आहे आमचा, परळी वैजनाथ. लाईक डन ताई. नमस्कार काशी दादा, कशा आहात काशी दादा? कुठून प्रवास केला तुम्ही काशी दादा? मगाशी लाईव्ह चालू होती तेव्हा प्रवासात होतात. झालं का जेवण? हो दादा, मी चांगली आहे. तुम्ही कसे आहात? तुमचं सारखं <laughs> दुकानातच असतात ना? कशाचं दुकान काशी दादा तुमचं? दररोज पट्टी करा, जखम कोरडी पडेल, अनुताई म्हणतात भरत दादा. मी मुंबईमध्ये आहे, घरी निघालोय. हो का काशी दादा? बरं बरं, कामात असाल तर काही नाही हरकत. जेवण ते काय कामानिमित्त गेलतात का मुंबईला? कमेंट करा, कमेंटच येत नाही तर. ज्ञानेश्वर दादा, परळी वैजनाथ बघितले का तुम्ही? कधी दर्शनाला आलतात का? अनुताई म्हणते सगळ्यांना नमस्कार. हो ना, बघितले का? बरं बरं. अंबाजोगाई आज पावसाचं वातावरण ना, आज कमी झाले पावसाचं वातावरण, दररोजच्या पेक्षा आज कमी झाले. तुमच्या इकडं अंबाजोगाई नाही बघितली का? बरं बरं.
नंबर आहे. कशाचा नंबर म्हणतात ज्ञानेश्वर दादा? राधे राधे अनुताई. हरिओम. ज्ञानेश्वर दादा, तुम्हाला शेती आहे का? ज्ञानेश्वर दादा, ह्याच्यावर नाही जमत बरं का मोबाईल नंबर. हे हे सोशल मीडिया आहे. शेती आहे का ज्ञानेश्वर दादा तुम्हाला? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भरत दादा, आरती वहिनी, भरत दादा गेलात का? नमस्कार राहुल दादा, स्वागत आहे लाईव्हवरती. झालं का जेवण? हां, कुठून बोललायत राहुल दादा तुम्ही? पहिल्यांदाच आलात का आलतात अगोदर पण लाईव्हवरती? स्वागत आहे. झालं का जेवण तुमचं? हो राहुल दादा, माझं झाले. तुमचं झालं का? रामकृष्ण हरी अनुताई. श्याम दादा नमस्कार. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. श्याम दादा, तुम्ही पण घेतात का लाईव्ह? राहुल दादा सांगलीचे आहेत का? बरं बरं, धन्यवाद राहुल दादा. श्याम दादा, मी अंबाजोगाईचे आहे. नाही का? बरं बरं, नुसते व्हिडिओ आहेत ना? ओके. राहुल दादा, काय करतात तुम्ही? शेतकरी आहात का काम करतात कंपनीत? अनुताई विचारतात, राहुल दादा तुम्ही कुठले? पण सगळ्याला शांतता तुम्ही खूप सपोर्ट करतात बरं का. मी बऱ्याच लाईव्हवर बघितले, खूप छान सपोर्ट करतात. कुठून आहे श्याम दादा तुम्ही?
अरे बापरे, मग आपला <laughs> जिल्हा एकच आहे ना श्यामदादा. इथूनच आहात मी म्हणलं लांबचे आहात काही की जवळचेच आहात मग श्यामदादा. जेवण झालं का? हो, चंद्रकांत दादा आहेत का? का महादेव दादा आहेत? हो का राहुल दादा, शेतकरी आहात का? आम्ही पण शेतकरीच आहोत राहुल दादा. अनुताई नमस्कार. चंद्रकांत दादा आहेत का आता हे? तुमच्या आयडिया सारख्याच आहेत महादेव दादा आणि हे पण बरं का. बिझनेस पण आहे. हो का? बरं, खूप छान. शेती करीत करीत दुसरा बिझनेस पण आहे तुमचा. महादेव आहे. हो का? बरं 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 श्यामदादा, असा सपोर्ट राहू द्या. मग काय चालू आहे आता? झाले का शेतातले कामं? बर बर, महादेव दादा आहेत का? बर बर. अनुताई, जेवण झालं का? तुमचं झालं का महादेव दादा जेवण? आणि दुपारी शेताला गेलतात ना चक्कर मारायला? काय काय आहे शेतामध्ये आता? अनुताई म्हणतात झालं झालं. हो, माझं जेवण झालंय. अनुताईचं जेवण. अनुताई, चॅनल आहे का? श्यामदादा, तुम्ही पण शेतकरी आहात ना? महादेव, तुम्हाला कधी करायची लाईव्ह चालू? अनुताई नमस्कार. अनुताईचं नाही चॅनल.
सगळे नासून गेले.
ती फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे झाले काय की टमाटे शिव. हो विनायक दादा, आमच्या इकडे भरपूर पाऊस झाला.
ओ चंद्र तारी.
अनुताई, तोंड लागलं आहे म्हणून जेवण करतायत. हो का? त्याच्यासाठी मध खा महादेव दादा. आपल्या मोवळाचा मध खा, तोंडातल्यासाठी पटकन कमी होईल. हो विनायक दादा, आम्ही जेवलो होतो. का बरं महादेव दादा लाईव्ह चालू करायची नाही? असंच म्हणजे शॉर्ट व्हिडिओ वाढेल का टाइम मग? तुमचं लक्ष काय म्हणायचं विनायक दादा?
आणि श्यामदादा, नाही कळालं मला पण. परळी वैजनाथ. शिंग लागले का गाईचं? बरं बरं, त्याला नाही ना मग. महादेव दादा, मला वाटलं तोंडातलं आलंय काही की असं. मग दवाखाना करावा लागेल त्याला, शिंग लागले म्हणल्यावर. जास्त लागले का असं टोक? काळजी घ्या दादा म्हणतात अनुताई महादेव दादा. शॉर्ट व्हिडिओने टाईम वाटताय. हो का? बरं आहे ना मग, कोणतं तरी एकच धरावं लागतंय ना. छान असते तुमचे असे एडिटिंग हे ते छान करतात किंवा तिकडले व्हिडिओ पण छान असते तुमचे. होईल पण. आणि सगळ्यांना सपोर्ट करायला असतात ना तुम्ही. आता शेतात काय काय घ्यायचंय मग महादेव दादा? कोणतं पीक घ्यायचंय का सोयाबीनच असते तुमच्या इकडं पण? कमेंट दिसत नाहीत का, येत नाहीत की मला?